विधानसभा निवडणुकीनंतर आता मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ मैदानात उतरला असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. मुंबईच्या प्रत्येक वॉर्डमध्ये संघाची बारीक नजर असेल. पुढच्या दोन महिन्यांमध्ये मुंबईमध्ये विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून हिंदू मतदारांना साद घातली जाणार आहे. मुंबईमधील हिंदू मतांसाठी संघ आता मुंबईमध्ये प्रयत्न करेल. लवकरच मुंबई महापालिका निवडणुकीच्या दृष्टीने संघ सर्वे करेल. विधानसभेनंतर आता मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी संघ सज्ज आहे. मुंबईच्या प्रत्येक वॉर्डमध्ये संघाची बारीक नजर असेल. पुढील दोन महिन्यांमध्ये कार्यक्रमांद्वारे मतदारांना साद घातली जाणार आहे. मुंबईमधील हिंदू मतांसाठी संघ प्रयत्न करणार आहे. बीएमसी निवडणुकीच्या दृष्टीने संघ सर्वे करेल. पुढची बातमी छत्रपती संभाजीनगरमधून, कारण संभाजीनगरमध्ये वादळाचा इंडिगो कंपनीच्या विमानाला फटका बसला. वाऱ्यामुळे इंडिगो विमानाचे हवेतच हेलकावे बघायला मिळाले. छत्रपती संभाजीनगर विमानतळावरती विमान उतरवताच आलेलं नाहीये. त्यानंतर नाशिकच्या ओझर विमानतळावरती या विमानाचं इमर्जन्सी लँडिंग करण्यात आलं. सुदैवानं तीस ते पस्तीस प्रवासी सुखरूप उतरले. ही या दरम्यानची साम टीव्हीची एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहू शकतोय. इंडिगो विमानाला वादळाचा फटका बसला. यानंतर महत्त्वाचं म्हणजे हे प्रवासी इतके घाबरलेले होते की नाशिकमधल्या ओझर विमानतळावरून या प्रवाशांनी बसने पुढे प्रवास करणं पसंत केलंय. आणि यानंतरची बातमी लोणावळ्यात पर्यटनाला जाणाऱ्यांसाठी आहे. लोणावळ्यामध्ये पर्यटनाला जात असाल तर ही बातमी तुम्ही नक्की बघा, कारण एकतीस ऑगस्ट पर्यंत पर्यटकांना पिकनिक स्पॉटवरती बंदी आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातून पर्यटनासाठी आणि वर्षभरासाठी लोणावळ्यामध्ये नागरिक येतात, मात्र मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. त्यामुळे पर्यटकांवरती अनेक ठिकाणी पॉइंट्सवरती बंदीचे आदेश आहे. भुशी डॅम मात्र यातून वगळण्यात आलेला आहे. आपण पाहतोय एकविरा देवी, कार्ला लेणी, भाजे लेणी या पर्यटन स्थळांवरती बंदी असणार आहे. भाजे धबधबा, लोहगड किल्ला, विसापूर किल्ला सुद्धा बंद असेल. तिकोणा किल्ला, टायगर पॉइंट, लायन्स पॉइंट सुद्धा बंद असणार आहे. शिवलिंग पॉइंट आणि पवना डॅमही बंद असेल. तुम्ही जर लोणावळ्याला फिरायला जाण्याचा विचार करत असाल तर ही बंदी आहे. पावसामुळे वेगानं वाहणाऱ्या पाण्यामध्ये उतरणं, पोहणं, त्यामुळे ही बंदी घालण्यात आलेली आहे.
धबधब्यावर पाण्याच्या प्रवाहाखाली बसणं, धोकादायक वळणं, कठड्यावरती सेल्फी काढणं यावरही बंदी आहे. धबधब्याच्या परिसरामध्ये मद्यपान करण्यासही बंदी आहे. धबधबे नदी परिसरामध्ये वाहनांना प्रवेश देण्यासही मनाई करण्यात आलेली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मे महिन्यात झालेल्या पावसामुळे आता शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. कृषी विभागानं केलेल्या पंचनाम्यानुसार एकूण आपण जर बघितलं तर एकशे एक हेक्टर क्षेत्र बाधित झालंय. जिल्ह्यात एकशे एकतीस गावांमध्ये आठशे एकोणनव्वद शेतकऱ्यांना पावसाचा फटका बसलाय. पावसाचा कुडाळ तालुक्याला सर्वात जास्त फटका बसला. कोकम, जांभूळ, भुईमूग, कलिंगड पिकांचं मोठं नुकसान झालं. सोलापूर जिल्ह्यामध्ये मे महिन्यात झालेल्या पावसामुळे सात तालुक्यातील सहा हजार हेक्टरवर नुकसान झालं. माळशिरस आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना सर्वात जास्त फटका बसला. मे महिन्यात सतरा दिवस पावसानं जिल्ह्याला झोडपून काढलंय. तर येवल्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झालाय. अंदरसूल सायगावमध्ये पावसाचं आगमन झालं. सुमारे अर्धा तास पाऊस सुरू होता. जोरदार वादळ आणि विजांचा कडकडाट सुरू होता. पाऊस येताच वीज पुरवठा मात्र खंडित झाला. शिवाय पेरणी झालेल्या पिकांसह राहिलेल्या खरीपाच्या पेरणीसाठी पावसामुळे दिलासा मिळाला. शेतकऱ्यांमध्ये त्यामुळे समाधान दिसतंय. तर मुंबई गोवा मार्गावरील वाहतूक कोंडीतून प्रवाशांची आता सुटका होणार आहे, कारण मुंबई गोवा महामार्गावरती पर्यायी रस्त्यांची दुरुस्ती करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. पर्यायी मार्गांच्या रुंदीकरण आणि दुरुस्तीसाठी पंधरा कोटींचा निधी उपलब्ध करून दिलाय. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर इंदापूर माणगाव बायपास रस्त्याचं काम सुरू असल्यानं प्रचंड वाहतूक कोंडी होते, त्यामुळे पर्यायी मार्गांच्या दुरुस्तीचा निर्णय आता घेण्यात आलेला आहे. कोणते पर्यायी मार्ग आहेत बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. वाहतूक कोंडी सुटण्यास मदत होईल, कारण मोरबा रोड ते मुंबई गोवा महामार्ग रस्ता जो आहे याची दुरुस्ती केली जाते. या पर्यायी मार्गांची दुरुस्ती होणार आहे. साईनगर कालवा पूल ते उत्तेखोल कालवा गावापर्यंतचा रस्ता देखील दुरुस्त केला जाईल. निजामपूर रोड कालवा ते भादवा रस्ता, इंदापूर कॅनल रस्ता ते विगवली फाटा रस्ता, मोरबा रोड ते मुंबई गोवा महामार्ग.
पुढे एक मोठी बातमी. दरवर्षी किमान एक हजार नवीन इलेक्ट्रिक बस खरेदी करण्यात येणार आहे. इलेक्ट्रिक बस खरेदी करणं ही एस टी महामंडळासाठी काळाची गरज आहे. त्यासाठी तसा प्रस्ताव देखील तयार करण्यात आलाय. ही माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी पंढरपूरमध्ये दिली आहे. एका खासगी कंपनीला पाच हजार इलेक्ट्रिक बस तयार करण्याचं कंत्राट दिलं असल्याचं ते म्हणाले.
पाच वर्षामध्ये जुन्या ज्या पाच हजार बसेस साधारण होतील आतापर्यंत आणि पुढल्या भविष्यामध्ये येणाऱ्या पंचवीस हजार बसेस म्हणजे तीस हजार बसेस एस टी महामंडळाच्या ताब्यात आल्यानंतर एस टी महामंडळ फायद्यामध्ये येईल. जे तोट्यात आज आहे, सातशे कोटी रुपयाचा तोटा आम्हाला होतोय, ती एस टी महामंडळ फायद्यात येईल अशी मी जेव्हा त्यांना मागणी केली तेव्हा त्यांनी ती मागणी ताबडतोब मान्य केली आणि दर वर्षाला पाच हजार याप्रमाणे अर्थ खात्याच्या माध्यमातून आम्हाला एस टी महामंडळासाठी ते निधी उपलब्ध करून देणार आहेत.
पंप मालकावर कामगाराने जीवघेणा हल्ला केला. दारू पिऊन पेट्रोल पंपावर कामावर येत नको जाऊ असं म्हटल्याच्या रागातून हा हल्ला करण्यात आलेला आहे. शरद राधाकृष्ण आहेर असं जखमी पेट्रोल पंप मालकाचं नाव आहे. शरद आहेर या हल्ल्यामध्ये गंभीर जखमी झालेले आहेत आणि त्यांच्यावर उपचार होत आहे. अंकित घोलप असं पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या हल्लेखोराचं नाव आहे. पुढची बातमी मनमाडमधून. मनमाडमधील पेट्रोल चोरणारी टोळी अखेर जेरबंद करण्यात आली आहे. पाईपलाईनला छिद्र करून अठ्ठेचाळीस फुटांपर्यंत पाईपलाईन करून टँकर भरले जात होते. इंधनाची चोरी करून खुल्या बाजारात तस्करी करणाऱ्या टोळीचा पोलिसांनी पर्दाफाश केला. आठ पैकी पाच जणांच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्या, तीन फरार आहे. स्थानिकांच्या मदतीनं या टोळीने मुंबई ते मनमाड बिजवासन या दोनशे त्रेचाळीस किलोमीटर लांबीच्या इंधन पाईपलाईनला छिद्र करून दररोज लाखो लिटर पेट्रोलची चोरी केल्याचं समोर आलंय.
मध्ये सातपैकी पाच आरोपी आता आतापर्यंत अटक करण्यात आलेले आहेत. त्यापैकी दोन आरोपी हे लोकलचे आहेत आणि इतर आरोपी हे कल्याण आणि गोवंडी या ठिकाणी राहणार आहेत. याच्यामध्ये त्यांनी या बाबतीमध्ये त्या संपूर्ण उच्च दाबाच्या पाईपलाईनला कशाप्रकारे क्लॅम्पिंग केलं आणि त्याच्यामधून चोरी होणारं पेट्रोल जे आहे ते तासाला साधारणतः चार लिटर पेट्रोल काढण्याची क्षमता त्यांनी सुरुवातीला निर्माण केली होती, परंतु भविष्यात टप्प्याटप्प्याने त्याची क्षमता वाढवून कमर्शियल बेसवर ते पुढे भविष्यात करण्याची त्यांची शक्यता होती. याचे परिणाम हे अत्यंत भयानक असल्यामुळे याचं गांभीर्य लक्षात घेऊन स्थानिक पोलिसांनी या पाचही आरोपींना अटक केलेली आहे.
वळूयात पुढच्या बातमीकडे. रेल्वेचं रिझर्वेशन करताना काही मिनिटांमध्ये तिकीट संपवून नशिबी येणारं वेटिंग हे आता बदलणार आहे, कारण रेल्वेने ऑनलाईन रिझर्वेशनसाठीचे नियम बदलले आहे. आता आधार कार्ड आणि ओ टी पी शिवाय तुम्ही तिकीट बुक करू शकणार नाही. एक जुलै दोन हजार पंचवीस पासून हा नवीन नियम लागू होणार आहे. एजंट्सवर वेळेचं बंधनही आणलेलं आहे, त्यामुळे तिकीट not अवेलेबलचा ताप कमी होणार आहे. नेमके काय बदल करण्यात आले चला बघूयात. ऑनलाईन तत्काळ आरक्षणासाठी आधार लिंक करणं आवश्यक असेल.
एक जुलैपासून I R C T C खात्याला आधार जोडणं अनिवार्य असेल. पंधरा जुलैपासून आधारद्वारे ओ टी पी गरजेचं आहे. एजंट्सना तात्काळ बुकिंग हे पहिल्या तीस मिनिटांमध्ये आरक्षित करता येणार नाही. एसी आरक्षणासाठी सकाळी दहा ते साडेदहा या वेळेमध्ये निर्बंध असतील. नॉन एसी आरक्षणासाठी सकाळी अकरा ते साडे अकरा दरम्यान निर्बंध लागू होतील. आणि आता नोकरदार वर्गासाठी बातमी महत्त्वाची आहे. खासगी क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी कामगार कायद्यांमध्ये मोठे बदल करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा, या बदलानुसार आता कर्मचाऱ्यांना नऊ ऐवजी दहा तास काम करावं लागेल. हा नवीन नियम आंध्र प्रदेश कारखाना कायदा अंतर्गत लागू करण्यात आला आणि राज्य मंत्रिमंडळानं या निर्णयाला मान्यता सुद्धा दिली. खासगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी कामाचे तास नऊ वरून दहा तास केले. सलग सहा तास काम केल्यानंतर ब्रेक, आधी पाच तासांनंतर ब्रेक मिळत होता. मासिक ओव्हरटाईमची मर्यादा पंच्याहत्तर तासावरून एकशे चव्वेचाळीस तास करण्यात आली आहे. महिला कर्मचाऱ्यांना रात्रीच्या शिफ्टमध्येही काम करण्याची परवानगी आहे. कर्मचाऱ्यांवर ताण वाढेल आणि कंपन्या गैरफायदा घेतील असा आक्षेप आहे. यानंतर पुढे इतर काही मोठ्या आणि महत्त्वाच्या घडामोडी आपण वेगवान स्वरूपात जाणून घेणार आहोत. सुरुवातीला काही मान्सून संदर्भातले अपडेट. मुंबई शहर सुरक्षित राहावं म्हणून एकीकडे मुंबई पोलीस डोळ्यात तेल टाकून अहोरात्र पहारा देत आहेत, मात्र त्याच पोलिसांचं कुटुंब सुरक्षित आहे का असा प्रश्न निर्माण झालाय. अंधेरी पूर्वेकडील पीएमपीजी पोलीस वसाहतीमध्ये असलेल्या इमारतीच्या सहाव्या मजल्यावरील अनेक घरांचे स्लॅब कोसळल्याची घटना घडली आहे. सुदैवाने यामध्ये कोणती जीवितहानी झालेली नाही. अमरावतीच्या दर्यापूर तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस बरसला. नांदरुण भागामध्ये अचानक ढगफुटी सदृश्य पाऊस झाला, त्यामुळे शेतांमध्ये पाणी साचलं तर रामतीर्थ इथे वादळी वाऱ्यामुळे झाडं कोसळले. अनेकांच्या घरांचं नुकसान झालंय. शासनानं तात्काळ आर्थिक मदत द्यावी अशी मागणी केली जाते. बुलढाण्याच्या देऊळगाव राजा तालुक्यामध्ये पावसानं दमदार हजेरी लावली आहे. मात्र शेतीच्या मशागतीचं काम सुरू असताना पाऊस कोसळल्यानं शेतकऱ्यांना अडचणी निर्माण झाल्या. तर चिमणी तालुक्यामध्ये जोरदार पाऊस झालाय. काही ठिकाणी रस्त्यावरील झाडं उन्मळून पडलेली आहेत. हिंगोली जिल्ह्याला दोन दिवसांपूर्वी वादळी वाऱ्याचा तडाखा बसून मोठं नुकसान झालं. प्रशासनानं या नुकसानीचे पंचनामे केलेले आहेत. यामध्ये केळीच्या बागांचे नऊशे वीस हेक्टर क्षेत्रावरील फळबागांचे नुकसान झाले. अनेक घरांचे पत्रे उडाले, त्यामुळे संसारही उघड्यावर आले.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झालाय. वादळी वाऱ्यामुळे एक हजार आठशे पंधरा घरांची पडझड झाली आहे. पावसामुळे ज्वारी, केळी, संत्रा, पपई, लिंबू या पिकांना चांगलाच फटका बसलाय. आणि यानंतर प्रहार संघटनेच्या आंदोलनासंदर्भातल्या बातम्या. प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाचा आजचा पाचवा दिवस आहे. अद्यापही अन्नत्याग आंदोलनावरती तोडगा निघालेला नाही. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी यासह सतरा वेगवेगळ्या मागण्यांसाठी बच्चू कडू यांनी बेमुदत अन्नत्याग आंदोलनाचा निर्णय घेतलेला आहे. अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी बच्चू कडूंचे पुत्र देव कडू हे देखील आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. तर वडील अन्नत्याग आंदोलनाला बसल्यानं त्यांचा मुलगा देव सुद्धा वडिलांना पाठिंबा देण्यासाठी अपंगांसोबत खाली बसून अन्नत्याग आंदोलन करतोय. बच्चू कडूंच्या समर्थनार्थ प्रहार संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक झाले. अमरावतीमध्ये रस्त्यावर टायर जाळून आंदोलन करण्यात आलं. बच्चू कडू यांच्या आंदोलनामुळे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. आंदोलनाचा आजचा पाचवा दिवस आहे. सरकारनं दखल न घेतल्यानं आक्रमक झाले असल्याचं बघायला मिळत आहे. सलग पाच दिवस अन्नत्याग आंदोलन सुरू असल्यानं आता बच्चू कडू यांची प्रकृती खालावली. यामुळे प्रहार संघटनेचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले. अमरावतीच्या डवरगावमध्ये प्रहार कार्यकर्त्यांनी अर्धदफन आंदोलन सुरू केलं. सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आलेली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूरमध्ये प्रहारचे जिल्हा उपप्रमुख अजय टपानींनी आज टावर आंदोलन सुरू केलं. प्रहार नेते बच्चू कडू यांच्या आंदोलनाच्या समर्थनासाठी आणि शासनाचे लक्ष वेधण्यासाठी हे शोले स्टाईल आंदोलन करण्यात येत आहे. भविष्यात यापेक्षाही तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांनी दिलाय. आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या मनोमिला मिलनासंदर्भातल्या शिवाय कार्यकर्त्यांसंदर्भातल्या महत्त्वाच्या अपडेट्स. राज आणि उद्धव ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांचं मनोमिलन झालंय, मात्र दोन्ही बंधूंच्या युतीसाठी वरिष्ठ स्तरावरून काहीच हालचाली होत नसल्याचं चित्र आहे. तर महापालिका निवडणुकांसाठी प्रभाग रचना करायला सुरुवात झाली आहे, मात्र अजूनही मनसे आणि ठाकरे यांच्या शिवसेनेच्या युतीच्या चर्चांच्या पलीकडे पुढे गाडी काही जात नाही आहे.
दादरच्या शिवसेना भवनासमोर आमदार आदित्य ठाकरे आणि मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांना शुभेच्छा देणारा एक फलक लावण्यात आलेला आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी हा फलक लावलेला आहे. या पलीकडे यातून आता फक्त आणि फक्त एकच ठाकरे ब्रँड चालणार असा संदेश देण्यात आलाय आणि नेत्यांना शुभेच्छाही दिल्या गेल्या आहेत. डोंबिवलीमध्ये मनसे ठाकरे सेनेमध्ये युतीची चर्चा रंगलेली आहे. दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते एकत्र आल्याचं कळतंय. मनसेचे शहर अध्यक्ष राहुल कामत ठाकरे सेनेच्या शाखेत गेले होते. यावेळेस ठाकरे गटाचे शहर प्रमुख प्रकाश तेलगोटे यांनी त्यांचं स्वागत केलंय आणि या भेटीचे फोटो समोर आले आहेत. डोंबिवलीमध्ये पलावा पुलाच्या आंदोलनामध्ये ठाकरे गट आणि मनसे एकत्र दिसून आले होते. आता मनसेचे शहर अध्यक्ष राहुल कामत यांनी ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांच्या कार्यालयात जाऊन त्यांची भेट घेतली आहे. याबाबत दोन्ही नेत्यांनी आम्ही शहरातील विविध समस्यांबाबत भेट घेतल्याचं सांगितलं आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज ठाण्यात कार्यकर्त्यांची भेट घेण्यासाठी येणार आहे. आज सकाळी ठाण्यातील नौपाडा येथील मध्यवर्ती कार्यालयाला भेट देऊन कार्यकर्त्यांसोबत चर्चा देखील करणार आहे. आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसेने तयारी सुरू केली आहे. आणि यानंतर पुण्यातले अपडेट्स. पुण्यात ट्रक आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला. गंगाधाम चौकामध्ये ट्रक चालकानं दुचाकीवरील महिलेला उडवलं आणि यामध्ये तिचा जागीच मृत्यू झाला. दीपाली सोनी असं मृत महिलेचं नाव आहे. दरम्यान पोलिसांनी ट्रक चालकाविरोधात गुन्हाही दाखल केलेला आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती अपघात झाल्यास एअर अँब्युलन्स मदतीला धावणार आहे. अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी M S R D C कडून मोफत एअर अँब्युलन्स सुविधा सुरू करण्यात येणार आहे. त्यासाठी एक्सप्रेसवेवरती चार ठिकाणी हेलिपॅड बांधले जातील. अपघातग्रस्तांना तात्काळ वैद्यकीय उपचार मिळावे यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. तर मनात विठुरायाला भेटण्याचे आस घेऊन सर्व वारकरी पंढरीच्या दिशेने निघालेत. संत गजानन महाराजांच्या पालखीचं आज मराठवाड्यामध्ये आगमनही झालंय. हिंगोलीच्या सेनगाव शहरामध्ये या पालखीचा आज पहिला मुक्काम असेल. दरम्यान मराठवाड्यामध्ये ही पालखी दाखल होताच आज हिंगोलीकरांनी ढोल ताशाच्या गजरात फटाक्यांची आतषबाजी करत संत गजानन महाराजांच्या पालखीचं जोरदार स्वागत केलं. हिंगोलीकरांनी गणगणगणात बोतेचा जयघोष करत उत्सव साजरा केला. उद्या या पालखीचा दिग्रस गावामध्ये दुसरा मुक्काम असणार आहे.
तर पंढरपूरमध्ये आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवर विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने व्ही I P दर्शन बंद केलं. काल रात्री मंदिर समितीचे माजी व्यवस्थापक बालाजी पुदलवाड यांनी देखील पोलिसांनी व्ही I P दर्शनास जाण्यापासून रोखलं. पोलिसांनी घेतलेल्या या भूमिकेचं स्थानिकांनी मात्र स्वागत केलं. व्ही I P दर्शनामुळे दर्शन रांगेत उभारलेल्या उभ्या असलेल्या भाविकांना त्रास सहन करावा लागतो. वेळेत आणि सुलभ दर्शन व्हावं यासाठी मंदिर समितीने व्ही I P दर्शन बंद करण्याचा निर्णय घेतलाय. तरीही मंदिर समितीचे माजी व्यवस्थापक तथा नायब तहसीलदार बालाजी पुलटवार हे आपल्या काही नातलगांना व्ही I P गेटमधून विठ्ठल दर्शनासाठी जात असताना पोलिसांनी त्यांना गेटवर रोखलंय. त्यानंतर स्थानिकांनी पोलिसांचा सत्कार केलाय. तर दुसरीकडे आषाढी वारीसाठी आरोग्य विभाग सज्ज झालाय. पुणे ते पंढरपूर दरम्यान प्राथमिक उपचारापासून I C U पर्यंत सुविधा पुरवल्या जात आहे. वारी मार्गावरती डॉक्टर, परिचारिका हे सर्व काही उपलब्ध असेल. प्रत्येक किलोमीटरवर आपला दवाखाना असेल. आषाढी यात्रा कालावधी भाविकांच्या सोयीसाठी मध्य रेल्वेने ऐंशी जादा गाड्या सोडण्याचं नियोजन घेतलेलं आहे. तर आता मराठवाडा, विदर्भ आणि कर्नाटकमधून वारीला येणाऱ्या यात्रेकरूंची या गाड्यांमुळे सोय होणार आहे. एक ते दहा जुलै या कालावधीमध्ये या गाड्या धावतील. अनारक्षित विशेष गाडीच्या फेऱ्या वारीच्या काळात असणार आहे. हार्ट अटॅकचं नाव जरी काढलं ना तर अनेकांना धडकी भरते. मात्र आता फक्त एक इंजेक्शन आणि हार्ट अटॅकचा धोका टळला. नेमकं कसं पाहूया.
हार्ट अटॅकचा धोका टळणार. एक इंजेक्शन आणि हार्ट अटॅक पासून मुक्ती. हार्ट पेशंट्सना आता औषधाची गरज नाही. तुमचं कोलेस्ट्रॉल वाढलंय, हृदयविकारांच्या भीतीनं तुमची चिंता वाढलीय, तर आता काळजी करण्याची गरज नाहीये, कारण शरीरातील सायलेंट किलर आणि हृदयविकारांना आमंत्रण देणाऱ्या वाईट कोलेस्ट्रॉलवर आता सहज नियंत्रण मिळवता येणार आहे. एका इंजेक्शनाच्या सहाय्यानं शरीरातील वाईट कोलेस्ट्रॉल झटपट कमी करता येणार आहे. बीबीसी सायन्स फोकसच्या रिपोर्टनुसार स्टॅटिन्स सारखी औषधंही कोलेस्ट्रॉल कमी करू शकतात, मात्र ती औषधं दररोज घ्यावी लागतात. आता शास्त्रज्ञांच्या एका संशोधनामुळे वर्ब वन झिरो टू नावाचं एक इंजेक्शन शरीरातील वाईट कोलेस्ट्रॉल कमी करू शकतंय. ते कसं पाहूयात.
हार्ट अटॅकचा धोका टळणार. कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी वर्ब वन झिरो टू औषधाची निर्मिती. वर्ब वन झिरो टू औषधाची चौदा रुग्णांवर चाचणी करण्यात आली आहे. जास्त इंजेक्शनाचे डोस घेणाऱ्या रुग्णाच्या वाईट कोलेस्ट्रॉलमध्ये एकोणसत्तर टक्के घट. मध्यम डोस घेणाऱ्या रुग्णांच्या कोलेस्ट्रॉलमध्ये सरासरी एकवीस टक्के ते त्रेपन्न टक्के घट. औषध शरीरातील P C S K nine नावाच्या जनुकावर नियंत्रण ठेवतं. जनुकावरील नियंत्रणानं रक्तातील वाईट कोलेस्ट्रॉलवर नियंत्रण.
की प्रयत्न केल्यानंतर काही लग लोकांचं कोलेस्टेरॉल डाएटमध्ये बदल केला तर कमी होतं, काही लोकांचं कोलेस्टेरॉल औषधं घेतली की कमी होतं, पण काही लोकांचं कोलेस्टेरॉल हे दोन्ही गोष्टी करून कमी होत नाही. तर हे का घडत असावं? त्या दिशेने मला वाटतं एक चांगल्या पद्धतीचं संशोधन आता आपल्याला हाती लागलेलं आहे आणि ह्या वेगाने जर प्रगती होत राहिली तर आपण खूप मोठ्या आजारांवर अतिशय चांगल्या पद्धतीनं मात करू शकू.
वर्ब वन झिरो टू या औषधांच्या अजूनही काही चाचण्या होणं बाकी आहे. या चाचण्यांमध्ये ते सर्वच प्रकारच्या रुग्णांच्या आरोग्यासाठी सुरक्षित असल्याचं सिद्ध झाल्यास हार्ट पेशंटसाठी हे इंजेक्शन म्हणजे वरदानच ठरेल. Bureau report, Saam T V news.